मला घाबरल्यासारखं होतंय, राजची खूप आठवण येते. सासूबाईंनी तिला पाहून त्याही घाबरल्या, पण त्यांनी तिला सांभाळलं. तेवढ्यात सासरे तेथे आले. त्यांनी तिला बघितलं तर त्यांनी तिला समजावलं की बाळा, बाळा, तू थकली असशील, आजच प्रवास करून आली आहेस ना, म्हणून. सासूबाई तिला म्हणाल्या आणि तिला आत घेऊन गेल्या आणि आराम करायला सांगितलं. पण तिला काही झोप लागत नव्हती. तिने पुन्हा राजला कॉल लावला आणि तेव्हा त्याने उचलला आणि तिने पटकन कसा आहेस म्हणून विचारलं. कॉल का उचलत नाहीस? कुठे गेला होतास? किती घाबरले मी. का असं करतो तू? जरा रडतच ती राजला बोलली. मला जरा बोलू तर दे. ऑफिसच्या मीटिंगमध्ये होतो आणि फोन स्विच ऑफ होता, तो नाही उचलू शकलो. आधी तू रडणं बंद कर, मी ठीक आहे. तेव्हा कुठं तिला बरं वाटलं. आज खूप थकलो आहे मी, नंतर कॉल करतो, मला आता शांतपणे झोपू दे. तेवढ्यात तिला कुणीतरी रडण्याचा कसला तरी आवाज आला. मंदिरा खाडकन जागी झाली आणि तसेच धावत गेली. बघते तर सासूबाई रडत होत्या आणि सासऱ्यांना उठवत होत्या, पण ते बेशुद्ध झाले होते. मंदिरा त्यांच्याजवळ गेली. तिने त्यांना उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते काहीच हालचाल करत नव्हते. ती तशीच धावत आली आणि रूममध्ये जाऊन बाहेर काम करणाऱ्या गडी माणसांना आवाज दिला आणि त्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये भरती केलं. हॉस्पिटलमध्ये आल्यावर तिने राजला कॉल केला, पण तो आजसुद्धा फोन उचलत नव्हता. सासूबाई खूप घाबरल्या होत्या, तशी तिची काळजी वाढत होती. पण तिला सासूबाईंना सावरायचं होतं, त्यांना धीर द्यायचा होता. तिने फोन ठेवला आणि सासूबाईकडे गेली. त्यांना धीर देत म्हणाली, आई काळजी नका करू, सगळं नीट होईल, बाबा लवकर बरे होतील. तेवढ्यात डॉक्टर बाहेर आल्यावर मंदिराने त्यांना विचारलं. डॉक्टर म्हणाले, त्यांच्या उजव्या बाजूला हात व पायावरून अर्धांगवायू गेला आहे. ते बोलू शकतात पण हात आणि पाय हलवू शकत नाही. हे ऐकताच दोघांनाही धक्का बसला, पण मंदिराने स्वतःला सावरलं आणि दोघी त्यांना भेटायला आत गेल्या.
सासरे हळूहळू बोलू शकत होते, पण सध्या तरी डॉक्टरांनी त्यांना आराम करायला सांगितला होता. दोघींनी त्यांना बघितलं आणि बाहेर आल्या. इकडे हॉस्पिटलमध्ये गावातल्या लोकांची गर्दी झाली होती. लोक त्यांना भेटायला येत होती. तिने तिच्या बाबांना फोन लावला आणि सगळं सांगितलं. राज तिथे नव्हता. मुलीला आधार व्हावा म्हणून आई-बाबा लगेच निघाले. इकडे ती राजला फोन लावतच होती, पण त्याचा मोबाईल बंद येत होता. तिला आणखी काळजी वाटत होती. रात्र होत आली होती. तिचे आई-बाबा तिथे पोहोचले. आई-बाबांना बघताच मंदिरा आईला बिलगली आणि रडत होती. आईने तिला सावरलं आणि धीर देत त्या सासूबाईंकडे आल्या. त्यांनाही धीर देत म्हणाल्या, आम्ही आहोत, काळजी करू नका. साहेब होतील लवकर बरे, असं म्हणाली. आई, अगं सकाळपासून काहीच खाल्लं नाही त्यांनी. मी घरी जाऊन काही बनवून आणते, म्हणून ती घरी गेली. असं अचानक काय झालं याच विचारात होती आणि राजचाही फोन लागत नव्हता. तिला आणखीन काळजी वाटू लागली. इकडे मंदिराचे बाबा सासऱ्यांना भेटायला आतमध्ये गेले. त्यांची तब्येत अशी क्रिटिकल नव्हती. ते आता थोडं स्पष्ट बोलत होते. त्यांच्या डोळ्यातून पाणी निघत होतं. पण नेमकं काय ते मंदिराच्या बाबांना कळत नव्हतं. मंदिराच्या बाबांनी कान थोडा जवळ नेला आणि सासरे त्यांना म्हणाले. ते ऐकताना काय झालं हे कळलं नव्हतं.